नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. काँग्रेसचे प्रवक्ते आलोक शर्मा यांनी मराठी माणसाबद्दल संतापजनक वक्तव्य केलं आहे आणि यावरूनच आता महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद पडत आहेत. महाराष्ट्रातील मराठी माणूस आता संतापलेला आहे. बदलापूरमध्ये मराठी माणसाने बलात्कार केला तरी तुम्ही त्याला वाचवणार आहात का, हा प्रश्न आहे काँग्रेसचे माजी खासदार आणि प्रवक्ते आलोक शर्मा यांचा. एका वृत्तवाहिनीतील चर्चेदरम्यान शर्मा यांनी हे वक्तव्य केलं आहे. यावरून महाराष्ट्रातील मराठी माणसाबद्दल काँग्रेसची विचारधारणा काय आहे हे स्पष्ट होत आहे. एकीकडे कोलकाता, बदलापूर सारख्या असंख्य घटनांनी देश हादरलेला असताना, महिलावर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांनी महाराष्ट्र व्यथित असताना या काँग्रेसी प्रवक्त्याने आपल्या अकलेचे तारे तोडत मराठी माणसाच्या भावना दुखवत मराठी माणूस हा बलात्कारी असतो अशी टिप्पणी केली आहे. स्वातंत्र्य काळापासून महाराष्ट्राला दुय्यम वागणूक देणाऱ्या काँग्रेसचा खरा चेहरा समोर आला आहे. शर्मा यांच्या या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर त्यांचे चांगलेच परिणाम दिसू लागलेत, तर राजकीय नेतेही संतप्त झाले आहेत. shivsena खासदार नरेश म्हस्के यांनी राहुल गांधी यांना पत्र लिहून आलोक शर्मा यांचं प्रवक्तेपद काढून घ्यावं अशी मागणी केली आहे. शर्मा यांनी मराठी माणसाचा अपमान केला आणि हे महाराष्ट्र कधी सहन करणार नाही. मात्र दुसरीकडे काँग्रेसचे नेते नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण यावरती मूग गिळून बसलेले आहेत. त्यांनी साधा निषेध देखील नोंदवला नाही. एवढेच नव्हे तर मराठी माणसाच्या जीवावर उठलेले उद्धव ठाकरे आणि संजय राऊत काँग्रेससमोर एवढे लाचार झाले आहेत की त्यांनी मराठी माणसाच्या अपमानावर तोंड देखील उघडलेलं नाही, अशी चर्चा सध्या सोशल मीडियावरती होत आहे. मराठी माणूस हे सर्व पाहतो आहे, तोच येत्या काळात या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा चर्चा देखील आता सोशल मीडियावरती होत आहेत. काँग्रेसचे प्रवक्ते आलोक शर्मा यांच्या वक्तव्याबद्दल तुमचं काय मत आहे, आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.